नमस्कार. आज आपण श्री संत सद्गुरू बाळूमामा महाराज यांची कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे बाळूमामांच्या नावानं चांगभलं. संत बाळूमामा हे एकोणीसाव्या शतकातील एक संत होते. त्यांचा जन्म धनगर समाजात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मायाप्पा आरभावे असे होते, तर आईचे नाव सुंदरा आरभावे असे होते. मायाप्पा हे सत्शील धनगर होते, तर सुंदरा ही मोठी सुशील व भाविक होती. ती विठ्ठलोपासक होती. अश्विन शुद्ध द्वादशी शके अठराशे चौदा म्हणजेच तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजी बाळूमामांचा जन्म झाला. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ हे त्यांचे जन्मगाव आहे. बाळूमामांचे मूळ नाव बालप्पा होते, पण त्यांच्या घरचे त्यांना प्रेमाने बाळू म्हणत. त्यांना भैरू व भीमाप्पा नावाचे दोन भाऊ व एक बहीण होती. तिचे नाव गंगूबाई. बाळू ग्रामस्थांपासून फटकून राहायचा. त्याला एकांतवास फार प्रिय होता. तो सदोदित स्वतःमध्येच मग्न राहायचा. बाळूने लहानपणापासून अनेक चमत्कार दाखवल्याच्या कथा आहेत. बाळूचे हे जगावागळे जगावेगळे वागणे पाहून त्याच्या आईवडिलांना त्याची फार काळजी वाटायची. त्याचे वागणे सुधारावे, त्याला कामाचे वळण लागावे म्हणून त्यांनी बाळूला अक्कोळ येथील जैन व्यापारी चंदूलाल शेटजी यांच्याकडे नोकरीला ठेवले. तेथे तो शेटजींच्या घरच्या बकऱ्या जंगलात चारायला नेत असे. बाळू तेथे गोठ्यात राहत असे, तेथेच जेवतही असे. मग आपली थाळी धुवून ठेवत असे. एकदा शेटजींच्या म्हाताऱ्या आईने बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होताना पाहिले. मग तिने कुतूहलाने थाळी उचलली. त्या थाळीच्या मध्यभागी भोक पडलेले होते. तिने त्या भोकातून पलीकडे पाहिले तर तिला पलीकडे जैन मंदिराचे दर्शन झाले. त्यानंतर तिला अनेकदा बाळूमधील अलौकिकत्वाची जाणीव झाली. बाळूमध्ये देवत्वाचा अंश असल्याचे तिला समजले. त्यानंतर बाळूमामा त्यांची बहीण गंगूबाई हिराप्पा खिलारे हिच्याकडे राहू लागले. तिथे त्यांचे भाचे त्यांना बाळूमामा म्हणत असत. तेव्हापासून ते जगाचे बाळूमामा झाले. त्यानंतर बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध त्यांचा विवाह त्यांची बहीण गंगूबाई हिची मुलगी सत्यव्वा ब हिच्याबरोबर करण्यात आला.
नंतर ते दोघे पतीपत्नी कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. त्यांचा फिरता संसार सुरू झाला. एका उन्हाळ्यातील दुपारी त्यांनी खोल व अवघड विहिरीचे पाणी दोन साधूंना काढून दिले. ते पिऊन ते साधू तृप्त झाले. त्यांनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामा एकदा मेंढ्या चारत होते तेव्हा बाळू तू गुरु करून घे अशी आकाशवाणी झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी लोकांमधून भूत बाहेर काढल्याचे पैसे जो कोणी बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईल. ते काही दिवसांनी शिवारात फिरत असताना त्यांना गारगोटीचे मुळे महाराज भेटले. ते बाळूमामांना म्हणाले, अरे बाळू, भूते काढलेले एकशे वीस रुपये मला दे. हे उद्गार ऐकून बाळूमामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. योग्य वेळी बाळूमामांना श्री मुळे महाराजांचा अनुग्रह झाला व त्यांच्या अतर्क्य अवधूत स्वरूपी वागण्याला सांप्रदायिक शिस्तीची झालर लाभली. बाळूमामांची गुरुपरंपरा श्री दत्त नृसिंह सरस्वती, श्री स्वामीनारायण महाराज, श्री मौनी महाराज पाटगाव आणि श्री मुळे महाराज अशी होती. बाळूमामांना शिवाचा अवतार मानले जाते. लग्नानंतर सुमारे नऊ वर्षांनी सत्यव्वा गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग केला व जगाचा संसार आपला मानला. हे सर्व त्यांनी आपल्या घराण्याचा धनगरी पेशा सांभाळून केले. बाळूमामांचे सांसारिक जीवन संपुष्टात आले. तेव्हापासून ते पंचक्रोशीतील गावांपासून दूर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्र भेटीला जाऊ लागले. संत बाळूमामा हे अवतारी पुरुष होते. तसेच ते भारतीय संत, गुरु, गूढवादी व योगी होते. त्यांनी वेळोवेळी लोकांना संकटातून मुक्त केले. त्यांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक हालही सोसले. ते रानोमाळी मेंढरं घेऊन फिरायचे. तेव्हा आमच्या रानात तुझी मेंढरं बसवायची नाहीत असे लोक त्यांना म्हणत. पण मामा त्या लोकांना आपलंसं करून त्यांच्या कार्याची, चमत्कारांची ओळख करून देत असत. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र व कर्नाटकात गावोगावी जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्धीस आले. श्री क्षेत्र मेतके. मेतके गावातील भक्तांनी बाळूमामांची कीर्ती ओळखून त्यांच्या भंडाऱ्याचे आयोजन केले होते. भंडाऱ्याची उधळण, पालखी, ढोल, मेंढ्यांची सेवा, भक्तांच्या पंक्ती यामुळे मामा भारावून गेले. यावेळी भक्तांनी या भंडाऱ्याची व मामांची आठवण राहावी या हेतूने एक खांब उभा करायचे ठरवले.
तर एका भक्ताने सागवानाचे झाडच काढून मेतके या गावी आणले. या सागवानाच्या झाडाला खांबाचे रूप देण्यात आलं. बाळूमामांनी हा खांब स्थापित केला इसवी सन एकोणीसशे बत्तीस. या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असे भाविक सांगतात. भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी बाळूमामांनी हा खांब रोवला होता. हा खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचे आवरण चढवण्यात आलं आहे. श्रावण महिन्यात पूर्ण वेळ आतला लाकडी खांब उघडा असतो, म्हणजे त्यावरील पंचधातूचे आवरण काढले जाते. भाविक संपूर्ण श्रावण महिना या खांबाचे दर्शन घेऊ शकतात. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आणि पृथ्वीतलावर मेतके गावी एक अशीही प्रचिती या खांबाला आहे. या मंदिराची महती जशी वाढत होती तसे या खांबाचेही महत्त्व वाढत होते. आजही तेथले नागरिक सांगतात की या खांबाला प्रदक्षिणा घातल्याने भूतबाधा निघून जाते. या मंदिरातून आजवर अनेक भाविक व्याधीमुक्त होऊन गेले आहेत. या मंदिरात बाळूमामांसह सद्गुरू मुळे महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीची सुरेख मूर्ती आहे. समाधी घेण्यापूर्वी बाळूमामा एक दोन वर्ष आधीच सूचक शब्दांनी त्याची कल्पना देत होते. गूढ वेदांत शास्त्रपर वचने बोलत होते. तथापि बहुतेक सर्वांना त्याचा स्पष्ट बोध अखेरपर्यंत होऊ शकला नाही. अनेक भक्तांना त्यांनी तशा प्रकारच्या सूचना त्यांच्या स्वप्नात जाऊन दिल्या होत्या. त्यांनी काही जणांना प्रत्यक्ष प्रकट होऊन आपल्या समाधीसंबंधी आवश्यक ते सांगितले होते. त्यानंतर संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे समाधी घेतली. कोल्हापूर शहर ते आदमापूर हे अंतर पन्नास किलोमीटर आहे. समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक अनुभव देत असल्याच्या दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यामुळे आदमापूर हे दुसरे पंढरपूर झाले आहे. तेथील भक्तांची गर्दी वाढत आहे. श्री क्षेत्र आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांचे समाधी मंदिर आहे. त्याचे महाद्वार दक्षिणाभिमुख, सुरेख, कोरीव व दगडी आहे. ते पाहूनच प्रवासी तेथे थांबतो, हातपाय धुतो व प्रशस्त सभामंडपात येतो. मंडपाचे रंगकाम, तेथील दीपयोजना, टापटीप त्याचे लक्ष वेधून घेते.
तेवढ्यात त्याची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामांची मूर्ती पाहून प्रत्यक्ष बाळूमामांना पाहिल्याचा आनंद त्याला होतो. नकळत त्याचे हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला त्यांचे सद्गुरू मुळे महाराज यांची मूर्ती आहे. मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रखुमाईच्या सुंदर मूर्ती असून शेजारी श्री हालसिद्धनाथांची प्रतिमा आहे. गाभाऱ्यात बाळूमामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. त्यावर पादुका आहेत. जवळच खडावाही आहेत. समाधीच्या दोन्ही बाजूस फणा काढलेल्या नागांच्या प्रतिकृती आहेत. गाभाऱ्यात दक्षिण बाजूस बाळूमामांचा निद्रेचा पलंग आहे. सभामंडपात उजव्या बाजूस बाळूमामा उपयोगात आणत असलेल्या वस्तूंचा संग्रह प्रदर्शनार्थ ठेवलेला आहे. तसेच मामांचे विविध प्रसंगातील आकर्षक रंगीत सुंदर फोटोही भक्तांचे मन वेधून घेतात. स्नान केल्याशिवाय कोणीही गाभाऱ्यात जात नाही. येथे बाहेरूनच दर्शन घेण्याची पद्धत आहे. प्रसाद म्हणून तीर्थ व भंडारा म्हणजेच हळदपूड देतात. भाविकांच्या कपाळावर भंडारा लावला जातो. येथे दक्षिणा मागितली जात नाही. येथे भक्त आपले जेवण घरून करून आणतात. मामांना नैवेद्य अर्पण करून त्यांना साष्टांग प्रणाम करतात. त्यांचा आशीर्वाद मागतात. मग मंदिराला प्रदक्षिणा घालतात. असंख्य प्रेक्षणीय उपशिखरे, अनेक मूर्त्या यांनी घडवलेले रंगीत भव्य मोठे उंच शिखर पाहत मंदिराच्या प्रदक्षिणा सहज घातल्या जातात. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबराच्या शांत शीतल छायेत श्री गुरु दत्तात्रेयांची मूर्ती आहे. मंदिरामागे दुमजली सिमेंट कॉन्क्रीटची धर्मशाळा आहे. प्रवासी, यात्रेकरू आणि उपासक यांची तात्पुरती मुक्कामाची सोय येथे असते. मंदिरासमोर भरपूर मोकळी जागा आहे. ही पूर्व बाजू असून येथे भव्य दीपमाळ आहे. त्या शेजारी पारकट्ट्यासह पिंपळ वृक्ष आहे. येथून जवळच आदमापूर गाव आहे. या मंदिरात पहाटे पाच वाजता पूजा व आरती होते. नऊ वाजता नैवेद्य होतो. संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान सायंकाळची आरती झाल्यावर नैवेद्य होतो. दर रविवारी व अमावस्येला नाचणीच्या आंबीलचा प्रसाद दिला जातो. आदर्श कर्मयोगी संन्यासी बाळूमामा. स्वच्छ पांढरे धोतर नेसलेले, पूर्ण बाह्यांचा शर्ट, डोक्याला तांबडा रुमाल किंवा फेटा, पायात कोल्हापुरी कातड्याच्या चपला, मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी, सुमारे पावणे सहा फूट उंची, प्रमाणबद्ध बांधा, नीमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका, प्रमाणबद्ध चेहरा, भव्य कपाळ व भेदक दृष्टी असे मामांचे वर्णन आहे. त्यांचे पादस्पर्श दर्शन कोणीही घेत नसत.
दुरूनच दर्शन घेत. नेहमीच्या सहवासातील लोकही त्यांच्याजवळ जाण्याचे धाडस करत नसत. जोंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आंबाड्याची पालेभाजी, पावट्याची उसळ आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी हे मामांच्या खास पसंतीचे पदार्थ होते. ते योग्याप्रमाणे अल्पाहारी होते. ऊन, वारा, पाऊस, थंडी असो, त्यांचा मुक्काम बकऱ्यांसवे शिवारातच असे. संत बाळूमामा कानडी व मराठी भाषा उत्तम बोलत. भक्तांशी ते त्यांच्या बोलीभाषेत संवाद करत. शिकलेल्या शहरी माणसांशी ते शहरी भाषेत बोलत. त्यांच्या कपड्यांना कधीही घामाची दुर्गंधी येत नसे. त्यांचे कपडे एकदम स्वच्छ असत. त्यांच्या चपलांना ऐन पावसाळ्यात सुद्धा चिखल लागलेला नसे. त्यांना भक्तिप्रेमाने चाललेले भजन फार आवडे. नाटकीपणाची त्यांना चीड असे. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा यांना त्यांचा प्रखर विरोध असे. ते क्षणात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत. त्यांना सर्व योगसिद्धी अवगत होत्या. त्यांची वाचासिद्धी होती. ते त्रिकालज्ञानी होते. त्यांना धन, मान आणि संसार सुखे माती समान वाटत. मामांजवळ आपला व परका हा भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच आईबाप वाटत. इतर ठिकाणी श्रद्धावान माणसे संतांच्या भेटीला त्यांच्या गावी जातात, पण बाळूमामा मात्र धनगर स्वरूपात पुण्यशील गावांच्या रानात शिवारात येत आणि आपल्या भक्तांना भेटत. मात्र एक गंमत होती. काही वेळा काही दर्शनार्थींना ते शिव्या देत. माणसांची श्रद्धा तपासणे, त्यांना अभिमान अहंकार झाडावयास लावणे आणि त्यांची संकटे नष्ट करणे असा तिहेरी हेतू या शिव्या देण्यामागे असे. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. कीर्ती किंवा प्रसिद्धीची त्यांना हाव व अपेक्षा नसे. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी त्यांनी प्रसंगानुसार काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. ते सर्वांना न्याय, नीती व धर्माचरणाचा उपदेश करीत असत. ते धनगर समाजात जन्माला आले तरीही ते सर्व जाती धर्मांचे संत म्हणून ओळखले जातात. लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत व अडाण्यापासून विद्वानापर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व आहेत. बाळूमामांच्या सानिध्यात माणसे सुधारत आणि इतर प्राणीसुद्धा अवगुण टाकून सद्गुणी होत. त्यांचा भीमा नावाचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशीच्या दिवशी फक्त दूध पित असे. इतर वेळी पण तो शुद्ध शाकाहारी पदार्थ खात असे.
मामांच्या सहवासात असणाऱ्याने किंचित खोटेपणा किंवा चोरटेपणा केला तरी त्याची भयंकर फजिती होत असे व त्याला पश्चाताप होत असे. आजही त्यांच्या मंदिरात किंवा बकऱ्यांच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी याची प्रचिती येते. एखाद्या प्रसंगी मामा अस्सल नागरूपही धारण करत. ते स्वतः स्वकष्टाचे जीवन जगत होते. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती. त्यांच्या भंडाऱ्याच्या वेळी याचा अनुभव येतो. स्वतः मामा आपल्यासाठी कोणतीच सिद्धी वापरत नसत. बाळूमामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत न कळत घडलेल्या अनेक चमत्कारांमुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. पण या चमत्कारांचे श्रेय बाळूमामांनी स्वतःकडे कधीही घेतले नाही. एकांतात दीर्घकाळ राहणे, बाभळीच्या काट्यावर आरामात विश्रांती घेणे, समाधीत तासनतास राहणे, सांकेतिक भाषेत सूचक बोलणे या त्यांच्या सवयी सामान्य लोकांना अनाकलनीयच होत्या. बाळूमामांच्या मेंढ्या. बाळूमामांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी समाधी घेतली. मात्र तत्पूर्वी बाळूमामांनी आपल्या सर्व शेळ्या, मेंढ्या, घोडे, इतर प्राणी व संपत्ती कोणालाही वारस म्हणून दिली नाही. जमल्यास यांचा सांभाळ करा व समाजाला अन्न, पाणी व भक्तीचा लाभ करून द्या. सांभाळायला न जमल्यास सर्वांना डोंगरात सोडून द्या व आपला संसार सुखात करा, अशी आज्ञा मामांनी त्यांच्या भक्तांना दिली होती. त्यामुळे आज या वाढत असलेल्या मेंढ्यांना चालक जरी दिसत असले तरी त्यांचा मालक कोणीच नाही. बाळूमामा देवस्थानकडे मामांच्या या वीस ते बावीस हजार मेंढ्या आहेत. या मेंढ्यांचे कळप म्हणजे पालखी पूर्ण राज्यभरच नव्हे तर भारतभर फिरत आहेत. या पालख्यांची संख्या सतरा आहे. एका पालखीत दोन ते अडीच हजार मेंढ्या असतात. एका पालखीत आठ ते दहा अनुभवी चालक असतात. बाळूमामांच्या मेंढ्यांनाही देवासमान पूजले जाते. मामांच्या मेंढ्यांचे तळ अनेक गावात पाहायला मिळतात. जिथे या मेंढ्या असतात तिथल्या गावचे लोक त्यांची सेवा करतात. मामांच्या मेंढपाळांना जेवण देतात. सात आठ दिवसानंतर या मेंढ्या आपला मुक्काम हलवतात. या मेंढ्या पाहण्यासाठी व दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावतात. या ठिकाणी दररोज सकाळ संध्याकाळ बाळूमामांच्या मूर्तीची आरती करण्यात येते. या आरतीला परिसरातील हजारो लोक हजेरी लावतात. राज्यभरात फिरत असणाऱ्या या बाळूमामांच्या मेंढ्यांनी जर एखाद्याच्या शेतातलं उभं पीक खाल्लं तर किंवा मेंढ्या त्या शेतात चरल्या तर त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नात दुप्पट वाढ होते असं लोक सांगतात. याचे अनुभव अनेक शेतकऱ्यांना आलेले आहेत.
या मेंढरांना नवस करायला लोक हजारोंच्या संख्येने गर्दी करतात. या मेंढरांच्या कानात आपली इच्छा सांगितल्यास इच्छा पूर्ण होते असे मानतात. बाळूमामा व त्यांच्या मेंढरांना लोक ईश्वरी अवतार मानतात. ही मेंढरं शेतात बसून गेली की शेताचं भाग्य फळफळतं अशी त्यांची श्रद्धा आहे. तर असे हे संत श्रेष्ठ सद्गुरू बाळूमामा महाराज. त्यांच्या सानिध्याने माणसे व जनावरे पण अवगुण टाकून सद्गुणी होतात. बाळूमामांनी अखंड नामस्मरण व रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक सश्रद्ध मनात रुजवला. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. बाळूमामांच्या नावानं चांगभलं. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.